होय, स्वामींना सर्व काही माहीत असतं. आपल्या समस्या, भावना आणि वेदना त्यांच्यापासून लपलेल्या नाहीत. समस्या सांगणं म्हणजे शरणागती आणि परवानगी. स्वामींना परवानगी हवी असते, कारण मानवाला स्वतंत्र इच्छा दिलेली आहे. जोपर्यंत आपण म्हणत नाही, स्वामी माझ्या जीवनात हस्तक्षेप करा, तोपर्यंत ते प्रतीक्षा करतात. संकेत दिला जातो. समस्या स्वामींकडे सांगणं म्हणजे अहंकार वितळणं. मी करू शकतो असं वाटतं तोपर्यंत स्वामी थांबतात. पण ज्या दिवशी मन म्हणतं, स्वामी माझ्या एकट्याने शक्य नाही, त्या दिवशी कृपा सुरू होते. ते स्वतःहून मदत करतातच, पण त्यांच्या मार्गाने. योग्य व्यक्ती, योग्य विचार, योग्य वेळी. स्वामी थेट नाही, पण परिस्थिती बदलून मदत करतात. कारण स्वामी आपल्याला कमकुवत नाही तर सक्षम बनवतात. आणि जेव्हा भक्त मनस्वी म्हणतो, स्वामी आता तुमचाच आधार, तेव्हा कृपा ओसांडून वाहते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्ही जर स्वामी भक्त असाल आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया करून माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.